नमस्कार, आज आपण करणार आहोत पारंपरिक दह्याची कढी. चला तर मग सुरू करूयात आपली आजची रेसिपी. सर्वप्रथम एका मिक्सरच्या भांड्यात आपण एक वाटी दही घेऊ. त्यात दोन चमचे बेसन पीठ टाकू. आता त्यात चार हिरव्या मिरच्या तुकडे करून टाकू. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकू. अर्धी वाटी पाणी टाकू व मिक्सरवर बारीक करून घेऊ. आपण पाहू शकता आपले मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता एका कढईत तीन चमचे तूप टाकू. त्यात सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकू. मसाल्याचा एक चमचा एवढी मोहरी, एक चमचा जिरे टाकू. जिरे मोहरी चांगली तडतडल्यावर त्यात चिमूटभर हिंग, एक चमचा हळद टाकू व मिक्स करून घेऊ. आता आपण यात वाटलेले वाटण टाकूयात व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यात तुमच्या गरजेनुसार म्हणजेच कढी जेवढी पातळ हवी त्यानुसार पाणी टाका. मी येथे एक ग्लास पाणी टाकले आहे. आता कढीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आपण तीन ते चार मिनिटे कढी मंद आचेवरती उकळून घेऊ व नंतर त्यात चवीनुसार मीठ टाकू. आपण मीठ शेवटी टाकणार आहोत, कारण मीठ आधी टाकले तर आपली कढी फुटेल. आता आपली कढी चांगली उकळली आहे. आपण गॅस बंद करू. आता आपण कढीसाठी पकोडे करणार आहोत. यासाठी मी एका भांड्यात एक वाटी बेसन पीठ घेतले आहे. यात मसाल्याचा पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, एक चमचा लाल तिखट टाकू. आता एक चमचा ओवा हातावर थोडासा चोळून टाकू. चिमूटभर खाण्याचा सोडा व चवीपुरते मीठ टाकून गरजेनुसार पाणी टाकून मळून घेऊ. मी येथे ओवा हातावर चोळून घेतला होता, कारण त्याने छान वास येतो. पीठ मळताना काळजी घ्या की पीठ जास्त पातळही होणार नाही, कारण पकोड्यात आपण कांदा किंवा बटाटा टाकणार नाही. थोडे पीठ घट्ट असेल तर पकोडे छान गोल बनतील. आता आपले पीठ तयार आहे. आता आपण पकोडे तळून घेऊ. यासाठी एका कढईत तेल तापायला ठेवले होते. आपण एक एक करून पकोडा सोडून व्यवस्थित तळून घेऊ.
आता आपले पकोडे तयार आहेत, ते बाहेर काढून घेऊ. आता आपण हे पकोडे कढीत टाकू. पकोडे कढीत टाकल्यावरती अगदी थोड्या वेळात पकोडे कढी शोषून घेतील व अगदी सॉफ्ट होतील. तर तयार आहे आपली पारंपरिक दह्याची कढी. तर आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.